अरे परमेश्वरा, आता मी कुणाला शाळेत सोडायला येऊ? आद्या.
नाना, मी तुम्हाला किती वेळ झालं आवाज द्यायला लागले. मी चालले बघा शाळेमध्ये, आणि जरा जपून थोडा पायालाही लागत. चालले मी शाळेत, चालले.
काय पोरीचे नखरे आहेत बाबा. धर, मला कळतंय की हे की 10 रुपये घे आणि जर जपून जा आणि जपून ये.
हो चालले मी, बाय.
हा आणि जा. बरं बरं, बाय बाय. माझं लेकरू चांगली शाळा शिकायला लागलं रे. परमेश्वरा, डॉक्टर वकील होऊ दे रे. माझी एवढीच तुला विनंती आहे माझी.
आद्या आवल बरं लवकर, शाळेला जायला उशीर व्हायला. भाऊला अजून कुठं बाहेर जायचंय वाटतं.
काय हाय गाय, सदा बी तू त्या भाऊची सार वाढायलेली असतेस. जणू काय ती लईच वकील हाय. जेव्हा बी बघत तेव्हा त्या भाऊची सार वाढायलेली असतेस. बोकडावणी दाढी वाढवून अख्ख्या गावामध्ये हिंडतोय नुसत्या पोरीने आहेत. आता हाय का बघ बरं ती जाग्यावर, बोलव बरं त्याला.
लय मुलीच्या जातीनं इतकं चबर चबर बोलायचं नसतंय. तुला शाळेत कशाला घातलंय? असं बोलाय घातलंय का? हा, तुला रोज सोडायला तीच येतोय की का तू एकटी जातीस का? संग्या, संग्या, इकडे बरं, चाल जरा.
हा बोल की काय. हा मला माहिती जायचे तिला सोडायला. हे गिच्या विसर मधली.
माझं नाव आद्या का ठेवलंय ग? अगं तुला माहितीये का, म्हाताऱ्या माणसाला तर माझं नाव घेताच येत नाही. आणि शाळेत तर माझ्या मैत्रिणी काय म्हणतात मला, आद्या आद्याच म्हणतात.
तुला कळतंय का आद्याचा अर्थ काय असतोय? ती पहिली शक्ती, पहिली घरातली लक्ष्मी, त्याला म्हणतात आद्या.
Adya means first power first.
आद्या पुरी तर मला आद्या पाद्याच म्हणते तर.
बर, लय बोल नको, सुधार शाळेमध्ये.
बरं आई जाऊ दे, चल मला पाया पडू दे, मला उशीर व्हायला लागला शाळेत जायला.
बर हा, मा यशवंत हो, कीर्तिवंत हो, वकील बन, डॉक्टर बन, ह्या घराचं नाव रोशन कर. आशीर्वाद असाच माझा राहू दे तुला.
ए चल लवकर जायचंय मला अजून बाहेर.
आई चल.
बुलबुल्या करू नाही तर बुक्कीच नाक फोडील बघ तुझं, नाही तर गाडीच्या खालीच पाडील बघ.
नाही भाऊ नको रे पाडू, गेल्या वेळेस पाडलं तर मरणाचं दुखायलाच माझा.
हा, मग अजून एकदा हे करू पाडू.
नको नको.
बात हे लढाई. थांब, फोन आलाय मला.
असं कसं तरी तुला फोन येते रे सारखे.
हा हॅलो, अरे काय नाही, इकडं आद्याला जरा शाळेमध्ये सोडायला आलो होतो. हा बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, आलो आलो आलो, थांब आलो 5 मिनिटामध्ये. हे आद्या उतर बरं खाली.
हा
आता इथून काय कर, चलत जा, जवळच आहे, काय लय लांब नाही इथून शाळा. जपून जा बरं का जरा, इकडे तिकडे बघून जरा. मला जरा थोडं अर्जंट काम निघाले का माय, एवढी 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 माय, जा जा जा, तुला चॉकलेट देतो खायला संध्याकाळी आल्यावर घरी.
घरी आयलाच ना सांगते बघ.
हा बोल रामा, लय अर्जंट फोन केलतास, असं काय गुतलं होतं म्हणा माझ्या पैसे तुझं?
काय बेट्या, आज माझा वाढदिवस आहे, विश केलं नाही, काय केलं नाही. चल आपल्या जायचं धाब्यावर.
जेव्हा जायचे का?
हा चल
अरे वाघ आहे माझा, हॅपी बर्थडे. चल बस बस लवकर.
चल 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 लवकर चल.
जेवायला काय नॉनव्हेज? हा
हा नॉन व्हेज नॉन व्हेज.
रामा शेठ आज वाढदिवस आहे.
चला. हा चला.
आज रामा शेठचा वाढदिवस, बर्थडे हाय भावाचा.
बस ना, बस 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 बस.
बसा बसा ना ना, लय दिवसांनी पोरानं असं काळीज मोठे केले मोठे.
हा
अरे बाबू
काय घ्यायचं सगळे आणखी?
काय नको रे बाबा, झालं माझं हो आता मागायला खाल्लंय हे बघ.
उद्या का नाना?
बस रामा, आता मला आद्याला घ्यायला जायचे अजून बर का. आता तिची शाळा सुटली असेल, आता उशीर झाला, दिवस मावळायला आलाय. आता मी जातो, तुम्ही आता निवांत या मागून. हो येऊ का?
चाल चाल.
मी आता घरी आणि मी जाणार. मला आता जास्त झाली.
लय दिवस झालं पाखरू सापडलंच नाही बघ एक बी.
माझं जर औंधा माय बापान नाही ना लग्न केलं त्याच्या आईला माईच्या नसता बापाच्या नाड्याचा घोटच घेतो, जीव वैतागून गेलाय त्याच्या माईला.
अरे माझं तर वय निघून गेलं, 26-27 वर्षाचा घोडा झालो या, टकलं पडत आलंय सगळं, तरी माझं काय मनावर घेण्यात लग्न करायचं. वैतागला रे जीव वैतागला, नुसतं दारू पिऊ पिऊ का नाही दिवसा काटायला लागलो, तुला काय सांगायचं.
मला दारू पिऊ पिऊ लय. ए तुम्ही दोघं बेगा बसा आता.
आता लग्नाचा विषय काढला नुसतं डोक्यातच बाटला घालून दोघाच्या पण कळलं का?
लग्नाबद्दल बोलायचं नाही. लग्नाबद्दल काय बोलायचं नाही.
लग्न
इथं आमचे लग्न आहे ना, तुझं काय आहे रे?
हा.
हा?
बघायचं तुम्हाला?
कोणाला मारणार रे? मला मार, मला मार, मला.
बघायचं का तुम्हाला? बघायचं का तुम्हाला? बघायचं का तुम्हाला? बघायचं का तुम्हाला? बघायचं का?
काय रे?
थांबाय ती बा, कोणतरी आले, पाखरू पाखरू आले, पाखरू पाख पाख
हा?
ए रावणे, तुम्हाला सांगायलो मी, तुम्ही शाळेला सुट्टी आज, चला.
पाखरू शाळेतलं दिसायला यार. तुझे नाव काय? जम्या. जम्या पाखरू उचलायचं आता आपल्याला.
तुला तुला
जम्या तू साईडला, मी बघतो काय करायचं ते.
ए यार, तू साईडला,
तो हिला उचलायचंय.
नग नग.
अरे हिला, हिला घ्या,
तुला साईडला हो म्हणले ना मी. ए
घ्यायचं राहायला नाही ते झालं तर.
सोडा, मी तुमच्या पाया पडते, मला शाळेत जाऊन घरी जायचंय. माझी आई माझी वाट बघते हो. मी टायमावर जर नाही गेले तर माझ्या भावाचा वाढदिवस आहे हो, मला त्याला गिफ्ट घ्यायचंय. त्या गिफ्टचे पैसे पण घ्या, पण मला सोडा हो, मी तुमच्या पाया पडते.
ए हो काय
अहो सोडा हो, सोडा ना, मला माझ्या भावाला पुढच्या महिन्यामध्ये राखी बांधायची हो. सोडा ना हो दादा, मी तुमच्या पाया पडते, सोडा ना. आई.
कोण आहे रे सुपरडे? कोण काय बघितलंस तू? हा काय बघितलं? काय बघितलं सर?
कोणाला हो चल रे.
सोड मला सर. काय बघितलं रे तू? हा सर
हा बघ तुला सांगतो, सांगितलं कोणाला कापून टाकेन, कापून तुला.
तुला मार का पण त्या डोक्याचा दगड घालेल बा. हा
हो नाही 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 नाही, मी कुणाला सांगत नाही, काही नाही.
ए गोटे, हे द्यायला पाहिजे देऊ टाक.
हे बघ, हे पैसे जर कोणाला सांगितलंच नाही उभा कापून टाकेन बघ तुला, उभा.
कोणाला जर सांगितलंस ना डोसक्यात दगड घालीन बघ.
नाही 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 नाही, ऐका ऐका, आता ह्याला कुठं धक्याला लावायचंय मला माहितीये. मी तुम्हाला मदत करतो, मी तुम्हाला मदत करतो.
ए आम्ही आमचा बघून घेऊ तुला काय तुला.
ह्याला कुठं धक्याला लावायचंय ती.
आम्हाला कळणार का?
चला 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 चला, ह्याला
आम्ही येड्यात का इथं?
ए यार, आम्ही बघून घेऊ आमचं, तू जा.
बरोबर बरोबर धक्याला लावतो ह्याला मी.
तुला सांग.
चला
ए बांधा जरा लवकर. ए चला उचला लवकर, चला
चला, मी तुम्हाला दाखवतो. चला चला चला, लवकर लवकर चला
चला लवकर, चला लवकर, चला
थांब रा, येऊ दे आम्हाला ते.
चला, या इकडे, इकडे या. पुढे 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 पुढे. चला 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 चला.
चला चला लवकर.
चला येऊ का आता?
तुला जर सांगितलंच ना डायरेक्ट तू टंगडच मोडून टाकीन मग.
कोणाला जर काय सांगितलंच ना,
हा
तिला जसं केलं का
कुणाला जर काय सांगितलं
तसंच तुला
तसं करेन. हा
चौरंग करून घरी पाठवून काय?
माझ्या टाकले. हा काय समजलं का?
नाही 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 मालक, नाही नाही पुन्हा शपथ नाही सांगतो दोघे नाही.
हा चल एक
चल, लक्षात ठेव बा.
लवकर. हे बघा,
हो हो हो
चल चल जा.
हे बघा आता.
या, नमस्कार.
नमस्कार.
काय सोनू साहेब?
काय नाही, आता काय करा माहिती का, मला माझ्यासाठी, माझ्या छोट्या बहिणीसाठी आणि माझ्या आईवडिलासाठी असे नंबर एक कपडे दाखवायचे बघा आता, नंबर एक.
बरं सोनू साहेब, चांगल्यापैकी दाखवू का?
हो, एक नंबर कपडे दाखवायचे उग पांचा साहेब.
नानाच्या अगोदर दाखवू का तुमच्या अगोदर दाखवू?
सगळ्यांची एक लगड दाखवायची पटकन उग. आज काय दामाला कमी नाही आपल्याकडे.
नाही नाही, तुम्हाला
पांचाळ साहेब जरा लवकर उरका, माझ्या बहिणीला पुन्हा आणायला जायचे अजून मला शाळेमधून.
झालं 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 झालं. सगळे वगैरे नानाचे हे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा बोला काय म्हणता?
काय नाही, अवश्य नंतर खरेदीला यात जा.
हो का पैसे?
होय होय.
अरे भोगी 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 भोगी. आता पिशव्या इथंच पडायला बाबा. आई कपडे आणलेत कपडे तुला, नानाला, मला आणि आद्याला. हा लय मला नावं ठेवत होतीस की मी कामधंदा करीत नाही म्हणून. एक नंबर साडी आणली तुला, एक नंबर साडी. आणि आद्याला तर असला ड्रेस आणला उगा. अगं मामा तिनं बघून असे उग म्हणली, फजल भाऊ खरंच काय ड्रेस आणलाय मला.
अरे बाबा तू मस्त कपडे आणलेस, पण आद्या बाळ माझं अजून आलंच नाही. दिवस मावळा गेला या. बाळ माझं कुठं बसलंय कुठं नाही. चिमणीची वाज्या वाट बघायला लागले. मी चूल पेटवली नाही, काय नाही. कुठं हाय आणि कुठं नाही, माझा जीव लागना गेलाय. काय होईना या, काय करून काय नाही, मला काय कळना गेलं या. कुठं हाय बाळ माझं, कुठं चिमणी बसली कुठं नाही. माझा जीव नुसता भयागमी झालाय.
आद्या आद्या हो आद्या आद्या.
अरे बाबू, मी काय केलं रे बाबू, मी काय केलं रे? आद्या, काय आणलंय तुझ्यासाठी?
हा, काय आणलं रे भाऊ?
गिफ्ट आणले, गिफ्ट
वाव,
गिफ्ट आणले, गिफ्ट तुझ्यासाठी.
दाखव ना भाऊ, दाखव ना, दाखव ना. गिफ्ट आणलं. अरे भाऊ, बघू वाटायले, दाखव ना.
थांब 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 थांब, दाखवतो, थांब थांब.
आई आई बघ मला भाऊने काय आणलं. हे बघ, हे बघ घडी आणली.
बघू काय आणले. अगं बाई, घड्याळ आणली होय माझ्या चिमणीला.
अगं आई बघ ना किती भारी हाय. मला तर असं वाटायलंय ना कधी सकाळ होईल आणि मी कधी शाळेत जाईल आणि माझ्या मैत्रिणीला दाखवेल. बघ ना किती भारी आहे.
बर.
आद्या, हे घड्याळ तुझ्या भविष्यासाठी आणले, कळलं का? आणि तुला तुझ्या उद्या भविष्याचं हे टायमिंग बघूनच टायमिंग ठरवायचंय प्रत्येक गोष्टीचं, कळलं?
हो हो
आणि व्यवस्थित घड्याळ वापरायची.
हो.
येऊ का? मला लय काम आहेत अजून. <laughs> आद्या, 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 मी काय केलंय? चार पैशासाठी मी तुझाच मारेकरी ठरलो. अरे परमेश्वरा, अरे माझ्या हातातून हे काय घडलंय? मी केलेली पापाची शिक्षा द्यायला देव सुद्याला असतील का? देव सुद्याला असतील. आता मला रक्षाबंधनला कोण राखी बांधील? माझ्या माझ्या बर्थडेचं गिफ्ट मला कोण दिलं आता? आद्या सांग, आद्या, अगं ये येडू, माझ्या हातातून काय घडलंय? आद्या.
अरे परमेश्वरा, आता मी कुणाला शाळेत सोडायला येऊ? आद्या, मला तर वाटायला लागलं तू माझी दाढी बिडी का नाही जातीस.
अरे बाबा, मी जर तुझी दाढी जाळली तर तुम्हाला जाळून टाकशील की.
अरे सांग्या, सणासुदीचं का लेकराला मारलंच रे? अरे तू मोठा दाटा हाय, जरा समजून आमजून घेत जावा. हा
अगं आई, माझा तिच्यावर लय जीव आहे ग, म्हणून तिला मारलंय. ती काय म्हणली तुला माहिती का? तुझी जर दाढी जाळली तर तू मला जाळशील. असं कोण बोलतंय का?
अरे सगळ्याचा जीव हाय रे बाबा तिच्यावर, मी कुठं नाही म्हणते या, पण तसं नाही चिडचिड करायचं. जा आता तिला घेऊन या जा, ती काय माझं ऐकणार नाही काय नाही, ती तुझंच ऐकती आता.
आद्या, हे आद्या, इथे बसलीस का रुसून? चल का माय, चल आमचं गुणाचं बाळ आहे की आमचं. चल, सॉरी सॉरी हो, सॉरी बाबा, आता नाही मारीत. बस का हो, बस का. ए, चला चला, आता रक्षाबंधन आहे, <laughs> राखी बांधायची. काय सगळं दाढी म्हणजे अडकलं का नाही? आई आई.
अरे सगळा कुठं आहे रे माझी आद्या? अरे कुठं आहे रे माझं सोनं, माझं चिमणी, माझं पिल्लू, माझं पाखरू कुठं आहे मला सांग की. अरे माझी डॉक्टरीन, माझी वकिलीन कुठं आहे मला सांग रे दुश्मन जरा, मला का सांगना गेलास? कुठं गेली कुठं नाही सांग की बाबा मला, कुठं गेली ती? अरे मला असं कसं बसून कसं कळाल कसं नाही, लेकरू माझं कुठं आहे कुठं नाही. अरे हे चप्पल तुझ्या जवळ कसं आहे, तिची घड्याळ तुझ्या हातात आहे, हे दप्तर तुझ्या हातात आहे, तुझ्या पाया पडते रे. माझं सोनं कुठं आहे, माझी वकिलीन कुठं आहे, माझी इंजिनिअरिंग कुठं आहे मला सांग की.
अरे माझ्या पाया पडू नको रे बाबा, माझं लेकरू कुठं आहे ते मला सांग. माझ्या पाया पडून काय येणार आहे का? कुठं आहे कुठं नाही? माझ्या लेकराला कुठं ठेवलंय, काय झालंय काय नाही, मला काय कळना गेलं या. अरे सांग की ए बाबा, सांग की माझी चिमणी कुठं आहे ती?
आई, मला माफ कर ग आई, माझ्याकडून लय मोठी चुकी झाली, मला खरंच माफ कर. आई, अहो. अगं आई, माझ्याकडून लय मोठी चुकी झाली,
अरे काय चुकी झाली ती तरी सांग की बाबा मला.
आता कसं सांगू?
काय
आई,
मला कसं सांगितलं शिवी तरी कळल. ए दुश्मना, तुला कसं कळालं नाही, कसं तो बघितलं नाही? अरे असं कसं एवढा पैशाच्या मोरी करून झाला होतास, तुला बहिणीची कशी किवदाय आली नाही, तू कसं काय केलंस काय नाही? काय तुझ्या मोरे धडा घेऊ का काय करू बाबा? काय केलं तर काय नाही,
खरंच माफ कर ग आई.
काय तुला माफ करायसारखं करून आला तर काय नाही, काय तुला माफ करू?
ए पोरा हो, मला मुलगी झाली जरा का तुम्हाला पेढे. हा हे बघा.
अरे नाना, मुलगी झाली तर पेढे काहाला वाटायला, जिलंबी वाटायची तर.
हा अरे बाबा हो, माझ्यासाठी पोरगी नव ही पोरगच हाय, लक्ष्मी हाय लक्ष्मी. अरे माझ्या घरामधली पहिली पावर आहे पावर, ती पेढे खाऊन घ्या. मला जरा गावाला जाऊन आता पेढे वाटायचे तर. ए चुटुकले, माझ्या घरात लक्ष्मी आली लक्ष्मी. हे बघ, ही पेढा खा, हे बघ धर खा पेढा, कर गोड तोंड.
हो हो. हा, पोरगी झाली वाटतं. बरं झालं, माय लक्ष्मी आली घरात.
भाऊ भाऊ, आद्या कुठे गेली? मला तिची गृहपाठाची वही द्यायची.